नमस्कार, HomeStyle Cooking मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे आळूचं फतफतं. इथे मी आळूचे पानं घेतलेत, साधे पानं आहेत, ते दुधी पानं नाही आहेत. आता मी कशी कट करायची भाजी दाखवते. हे पानं असे घ्यायचे आणि असे हाताने आधी काढून घ्यायचे, जेणेकरून हे शिरा नाही येणार आपल्याला भाजीमध्ये, म्हणून हाताने असं काढून घ्यायचे आणि मग बारीक सुरीने चिरून घ्यायची भाजी. मी असं काढून घेते सगळं, मग दाखवते. अशा पद्धतीने मी ही भाजी अशी हाताने काढून घेतली. बघू शकते एवढे मी शिरा काढून घेतलेत सगळे जाड जाड, फक्त पाला पाला घेतलाय. आता मी तो बारीक चिरून घेणार आहे, थोडं थोडंसं घेऊन असं बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. चांगली बारीक चिरून झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये ही भाजी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊ. मग शिजवल्यावर मी दाखवते. शिजून झाली आपली भाजी 2-3 शिट्ट्यांमध्ये. आता मी याचं पाणी गाळून घेणार आहे गाळणी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चणा डाळ घेतली मी अर्धी वाटी, ती भिजवून घेतली. थोडंसं सुक्कं खोबरं बारीक असं कापून घेतले लांब लांब आणि शेंगदाणे. आता हे तिन्ही मी एकत्र ते पण शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. भाजीसाठी मसाला काढला आहे, हिरवी मिरची, खोबरं, मीठ, हळद, जिरं आणि लसूण. आता मी हे पाणी घालून बारीक वाटून घेणार आहे. शेंगदाणे आणि डाळ शिजस तोपर्यंत मी हे मसाला तयार करून घेते. मसाला पण वाटून तयार आहे. भाजीत मी पाणी काढून घेतले, त्यामध्ये घालायचं अर्धी वाटी बेसन पीठ आणि चांगलं असं ग्लासाने असं स्मॅश करून घ्यायचे. झालं आता हे करून. आता आपण भाजी टाकायला घेऊ. तेल टाकलंय मी भांड्यामध्ये. आता घालणार आहे त्यामध्ये हिंग चिमूटभर, त्यानंतर घालायचं आहे वाटलेला मसाला. तुम्ही मिरची लांब पण कापून टाकू शकता, नाही तर वाटून घेतली तरी चालेल.
मसाल्यात आपण सगळं घेतलंय, म्हणजे काही घालायची गरज नाही परत. त्यानंतर घालायचे 3-4 पीस कोकम. आळूची भाजी खवखवू नये म्हणून कोकम घातले. चिंच असेल तर चिंच पण टाकू शकतो. मसाला चांगला परतून घेतलाय मी 1-2 मिनटं. आता आपण शिजवलेली डाळ, शेंगदाणे आणि खोबरं ते घालूया. त्यानंतर ही शिजवलेली आळूची भाजी ती घालायची. पाणी घालायला लागणार आहे परत एक थोडंसं. टाकलंय मी पाणी. या भाजीमध्ये पाणी थोडं जास्तच घालायचं, कारण की हे भाजी थंड झाल्यावर घट्ट होते. टाकले मी पाणी. आता एक 5 ते 10 मिनटं आपण मंद आचेवर झाकण ठेवून ही भाजी शिजू देऊ, मग दाखवते. होत आली आपली भाजी आता, बरोबर झाली आपली भाजी तयार. तयार आहे आपलं आळूचं फदफद. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.